राधे राधे. आपण आज वास्तूबद्दल म्हणजेच घराबद्दल बोलणार. घरं म्हणजे फ्लॅट्स आजकालच्या भाषेत बोलायचं गेलं तर. तर त्याचा दरवाजा साधारण पूर्व किंवा उत्तरेला असावा. त्याची घराचा उतार पूर्व, उत्तर किंवा ईशान्येमध्ये असावा. त्याचं स्वयंपाकघर आग्नेयाला असावं. त्याचं बेडरूम जी असते ती म्हणजे उत्तर दिशेला असली तर करिअरला चांगलं. नंतर जर का स्वयंपाकघर हे जर आग्नेयाला असलं तर सकारात्मकता येते. आणि जी म्हणजे जे हे आहे ईशान्य दिशा आहे तिथे असं म्हणतात की घराचे जे वास्तुपुरुष असतं त्याचं डोकं असतं, म्हणून ती जागा मोकळी ठेवावी. हे झाले नियम, नाही का? नियम भरपूर असतात, पण त्यात काही गोष्टी असतात ज्या पाळायला लागतात. नियम ज्यांचा ज्यांचा विश्वास त्यांनी ते नक्कीच पाळावेत. पण त्याच्यात मी दुसराच विषय आज तुम्हाला बोलणार आहे, बघा तुम्हाला पटतोय का. काही गोष्टी अशा असतात की नळ काही काहींच्या घरात 10-15 दिवस झाले गळतच असतो, हे निगेटिव्ह साईन आहे. किंवा तुटके खप घरात पडलेले असतात किंवा न वापरणारे असे ते जे चार्जर्स असतात जे खराब झालेले असतात तरी घरात तसेच पडलेले असतात. आणि मेन मग सगळ्यात म्हणजे मुलांची अगदी कळकट मळकट जुनी पाने 5-10 वर्षाची जी चालत पण नाही, मोडली आहे तशी खेळणी पण लोकं बरेच ठेवतात की असू देत असू देत तो खेळतो. पण त्याच्यामुळे ना जो मेन पुरुष किंवा बाई, हे आजकाल दोघंही कमवतात, जे घराचे मुख्य असतात त्यांचा ना गुरु खराब होतो. म्हणून ना हे असं म्हणजे, आणि बघा ना कुठली वाईट कुठली अशी गोष्ट दिसली तर आपल्याला आवडतच नाही ना, लगेच आपल्याला आपलं मन सुद्धा अरे बापरे असं होतंच. त्याच्यामुळे आपोआपच निगेटिव्ह हे येतं, कळलं की नाही. आणि पण तुम्हाला एक त्याच्यापेक्षा वेगळा मी आज तुमच्याशी बोलणार आहे की तुम्ही कधी घराच्या ज्या तुमच्या भिंती आहेत त्या भिंतींना असं प्रेमाने हात लावलाय का? असा हात तुम्हाला खरंच एकदा लावून बघा, त्या भिंतींना आपल्याशी बोलतात किंवा आपल्याला खूप छान वाईब्स देतात आपल्याला, कळलं की नाही. कारण बघा कसं असतं माहिती आहे, प्रत्येकाचा वास असतो, वास करतो तो निवास असं. तर त्याप्रमाणे ना तुम्ही कधी बाहेर गेलात, सगळी दारं वगैरे बंद करता, गावी जात असतात तेव्हा तर खिडक्या दारं बंद करतात, पडदे पण आपण ओढून घेतो आणि देवघरातला दिवा असतो, पण शेवटचा दिवा जो बंद करून जर आपण जेव्हा दार बंद करायला हळूच असं तुम्ही डोकवाल ना तर तुम्हाला दिसेल की जरा आपलं घर उदास दिसतंय, त्याला वाईट वाटतंय, ते हिरमुसलंय, कळलं की नाही, रुसलंय, कारण त्यांना एकटं टाकून आपण जातो. आणि आपण बरेच जण जाताना देवाला म्हणतात घर सांभाळ बरं का आमचं, असं की रक्षण कर. कारण शेवटी ते जे घर आहे जे आपल्याला उन्हा पावसापासनं, चोर वगैरे जे ह्या सगळ्यांपासनं जो रक्षण करतो ते घर म्हणजे आपल्या आईवडीलच की नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आईवडील आपलं चांगलं हे करतात, ते आपल्याकडे बघतात आणि आपली काळजी घेतात, तसंच ते घर करतं. त्यामुळे म्हणूनच मी म्हणते की घराला पण भावना असतात. घर जेव्हा घेतो तेव्हा काही जणांना ते म्हणतात आम्हाला घर लाभलं नाही, काही जणं म्हणतात आम्हाला घरात गेल्यावर काही बघा, बऱ्याच घरात आपण जातो तेव्हा आपल्याला असं छान नाही वाटत, असं वाटतं कधी एकदा घरातनं बाहेर येतो. काही काही घरात असं वाटतं अरे ते किती छान वाटतं. मुळात म्हणजे ना तुमचं घर जे आहे ना ते तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे. सोफा सेट हे ते जे काय आहे, स्वयंपाकघर हे, कारण तुम्हीच सांगा की आपण जेव्हा एखाद्याच्या घरी जातो आणि तिथे पडदे आपले मळलेले आहेत, बेडवर सगळं पडलं आहे, त्या सोफ्यावर सगळं पडलं आहे, कपडे बिपडे, तर तुम्हाला बसावंसं वाटेल का? नाही. मग आपण काय ते जर म्हणे बसा ना बसा ना जरा कपडे बाजूला करून इथे बसा इथे बसा, आपण काय म्हणतो नको नको आम्ही येऊ परत, चला निघतो. मग आपल्याला जर असं वाटतं तर लक्ष्मी बसेल का अशा घरात? त्यामुळे निदान याप्रमाणे रोज आपली घरं धुवावीत वगैरे असं आजकाल शक्य नाही, पण जे आहे ते छान छान राहील ना, व्यवस्थित राहील ना, त्याच्यावर धूळ तर नाही जमणार ना, एवढी काळजी तरी प्रत्येकाने घेतलीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे घर आहे ना, जेव्हा तुम्ही घरात घेता, तुम्ही बघा 5 स्टार हॉटेलमध्ये राहा, कुठेही जा, अगदी फॉरेनला जा, 2-4 महिने राहिल्यावर प्रकर्षाने आठवण येते ती आपल्या घराची. ते घर किती मोठं आहे डझंट मॅटर, ते राहतच नाही आपल्या मनात. ते 1 बेडरूम हॉल किचन असो, 1 रूम किचन असो किंवा 5 बेडरूम असो, आपण जेव्हा दार उघडतो तेव्हा जे समाधान आपल्याला वाटतं त्याला ते वर्णन करू शकत नाही आपण, कळलं की नाही. आणि त्या घराच्या पण चेहऱ्यावर हळूच हास्य येतं, आली आपली लोकं असं. जेव्हा आपण घराच्या आत येतो आणि मग दारं खिडक्या उघडतो तर ते गुदमरलेलं घर पण असं मोठा श्वास घेत असेल की नाही. कारण आपण दारं खिडक्या इतके गच्च बंद करतो की त्याला पण असं घुसपटायला होत असेल नाही घराला, मला असं वाटतं. आणि मग जेव्हा पडदे वगैरे उघडतो, दारं खिडक्या उघडतो आणि छान मस्तपैकी बसतो आणि आपल्या घराकडे असं बघतो, तेव्हा आपल्याला जाणवतो की हे घर ना खुश झालं आहे आता आपल्या येण्याने, हळूच मिस्किल हास्य करतं आहे. आणि झाडांना वगैरे पाणी घालतो तेव्हा झाडं पण लगेच टवटवीत होतात की आली लोक आपल्या घरची, आपली माणसं आली ह्या भावनेने.
कारण शेवटी आपलं आपण म्हणतोच ना, होम स्वीट होम. तर घराची तुलना आपण कुठेच 5 स्टार हॉटेलशी पण करू शकत नाही. 2-3 दिवस आपल्याला छान वाटतं, अरे वा 5 स्टार, पण शेवटी आपल्या घराची आठवण येते. त्या घरात आपण वरण भात खातो तरी ते अमृत समान छान लागतं. मला आठवण आहे की आम्ही एकदा खूप वर्षापूर्वी आम्ही जवळजवळ 15 दिवस काश्मीरला गेलो होतो. पण शेवटच्या दिवशी असं झालं की आम्ही म्हटलं कधी एकदा आम्ही घरी जातो. घरी गेलो आणि साधा पिठलं भात आम्हाला अगदी स्वर्गातल्या अमृतापेक्षा चांगला पिठलं भात, पापड आणि लोणचं असं आम्ही असं खाल्लं ना की 15 दिवस आम्ही जेवलोच नव्हतो. असं त्या घरात बसून ते साधं जेवण पण अमृतासमान वाटतं. तर हे घर आपलं असं छान आणखीन म्हणून ना म्हणजे ही जी वास्तुदेवता म्हणतात की वास्तुदेवता सतत तथास्तु म्हणत असते. आणि म्हणून घरात अपशब्द बोलू नयेत, अपशब्द भांडाभांडी करू नये, कुठल्याही ह्याच्यात वाद जास्त घालू नये. ह्याचं कारणच आहे कुठल्या क्षणी ती तथास्तु वास्तुदेवता म्हणेल आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे तुम्ही जसं वागाल त्याला ते रिटर्न मिळणार. मग तुम्ही चांगलं का नाही बोलू, चांगलं का नाही हे करू, वागू, असं मला नेहमी वाटतं. आणि खूप छान ते आपल्याला रिस्पॉन्ड करतं घर, असं मला वाटतं. जेव्हा आपण घरात राहतो आणि घराकडे प्रेमाने बघतो तर असं तुम्हाला जाणवेल की ते पण आपल्याकडे बघत असतं. आणि अधनंमधनं जरा त्यांच्या त्या ज्या भिंतीवरनं जरासं प्रेमळपणाने आपण जर हात फिरवला तर त्यांना पण खूप आवडतं. मग अशा हे जे आईवडिलांसारखं आपल्या रक्षण करतात, ऊन थंडी वारा पावसापासून रक्षण करतात, चोर आणि ह्या लोकांपेक्षा रक्षण करतात आणि समाजापासून पण आपण जेव्हा दार बंद करतो तेव्हा एकदम सुरक्षित वाटतो. तर अशा आपल्या घराला स्वच्छ, सुंदर, आनंदी ठेवून त्यांचा आशीर्वाद का नाही घ्यायचा, असं मला नक्कीच वाटतं. आणि म्हणूनच ते एक कुणी लिहिलेली कविता मला अगदी फार आवडते. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, प्रेम जिव्हाळा सतत असावा, नकोच नुसती नाती. तर असं हे सगळ्यांचं घर असंच छान असावं, प्रेमळ आणि आनंदी राहणं हे शेवटी घरातल्या माणसांच्या हातातच असतं. त्याप्रमाणे नक्की आपण प्रयत्न करू की आपलं घर पण असंच सुंदर छान राहील. राधे राधे.